का तुम्हाला असं वाटतंय की जरांगे पाटलांच्या प्रत्येक भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस हेच टार्गेट आहे देवेंद्र फडणवीस आणि आजकाल छगन भुजबळ पण अदरवाइज तुमचे इतर दोन पार्टनर टार्गेट नाहीये देवेंद्र फडणवीस इज द टार्गेट जरांगे पाटील जेव्हा केव्हा म्हणतात ते तुमच्याबद्दलच त्यांचं टार्गेट असतं आणि अत्यंत अश्लाघ्य भाषेमध्ये कधी कधी त्यांचं हे सुरू असतं हे कशामुळे सुरू आहे तुम्हालाच का टार्गेट केलं जात तुमच्या प्रश्नातच याचं उत्तर आहे सरकार आमचं तिघांचं आहे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आहेत मी उपमुख्यमंत्री आहे अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत mm. पण केवळ मी टार्गेट होतो mm. बरोबर mm. त्यासोबत बर, माझा दुसरा सवाल आहे की मी मराठा समाजाला आरक्षण दिलं मी ते हायकोर्टात टिकवलं mm. मी जोपर्यंत होतो तोपर्यंत सुप्रीम कोर्टात टिकलं उद्धव ठाकरे आले त्याच्यानंतर ते आरक्षण गेलं ते गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी आरक्षण देण्याबद्दल काही प्रयत्न केला नाहीत शरद पवार साहेब चार वेळा मुख्यमंत्री झाले त्यांनी कधी ते आरक्षण दिलं नाही एकोणीसशे ब्याऐंशी साली स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी तत्कालीन काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगितलं मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर मी आत्महत्या करीन आपला जीव देईल त्यांनी दिली नाही त्यांनी स्वतःला गोळी मारून घेतली ब्याशी पासन मराठा आरक्षणाचा लढा सुरू झाला त्यानंतर चार वेळा तीन वेळा मुख्यमंत्री पवारसाहेब झाले त्यानंतर सातत्याने काँग्रेस राष्ट्रवादीचं सा राज्य होतं कधी ते मिळालं नाही पहिल्यांदा मी दिलं त्यानंतर शिंदे साहेबांनी ते आरक्षण दिलं माझ्याच काळामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला आम्ही रिव्हाइव्ह केलं आणि आज एक लाख उद्योजक त्यातनं तयार झाले माझ्याच काळात सारथी आम्ही सुरू केली ज्या सारथीतनं आज आय एस अधिकारी आणि एमपीएससी चे पोरं त्या ठिकाणी निघून आले माझ्याच काळामध्ये मराठा समाजाच्या मुलांना पन्नास टक्के फी सवलत आपण दिली आणि त्यासोबत हॉस्टेलची योजना दिली त्यासोबत हॉस्टेलमध्ये जागा मिळाली नाही तर त्यांना निर्वाह भत्ता देण्याचा निर्णय घेतला हे सगळे निर्णय माझ्या काळात झाले हे सगळ्यांना माहिती आहे सवाल मला विचारू नका सवाल तुम्ही जरांगी पटलांनाच विचारा किंवा त्यांच्या जवळच्या लोकांना विचारा विचारले नाही त्यांनाच विचारा <coughs> की हे सगळं असताना ज्यांनी दिलं नाही ज्यांनी मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकताच नाही असं सांगितलं त्यांच्यावर ते एक शब्द बोलत नाहीत ज्यांनी दिलं नाहीत त्यांच्यावर ते एक शब्द बोलत नाहीत आणि आम्ही तिघांचं सरकार असताना फक्त मला एकट्याला टार्गेट करतात याचा अर्थ काय आहे यातच त्याचं उत्तर आहे